कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यास महाराष्ट्र शासनाने नुकतीच मान्यता दिली आहे. केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यही विलीनीकरणामध्ये अनुकूल असून रेल्वे मंत्रालयाने याबाबत तातडीने ठोस पावले उचलून कोकण रेल्वेच्या विलिनीकरणाला गती द्यावी, अशी आग्रही मागणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज संसदेत केली आहे. कोकण रेल्वेची स्थापना एकोणीसशे नव्वदच्या दशकात एका ऐतिहासिक पावलासारखी झाली. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ यांना जोडत पश्चिम किनारपट्टीच्या भागाला कोकण रेल्वेमुळे नवी गती दिली गेली. तर भारतीय रेल्वेने यामध्ये एकावन्न टक्के भांडवली गुंतवणूक केली, तर महाराष्ट्र बावीस टक्के, कर्नाटक पंधरा टक्के, तर गोवा सहा टक्के आणि केरळ राज्य शासनाने सहा टक्के आर्थिक भागीदारी केली होती. वास्तविक मूळ करारामध्ये दहा वर्षांच्या आत कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं अपेक्षित होतं. मात्र दुर्दैवाने आज विलिनीकरण पूर्ण झालं नसल्याची खंत खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. आजची परिस्थिती अशी आहे की कोकण रेल्वेची क्षमता एकशे पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वापरली जात आहे, परंतु नवीन प्रवासी गाड्या व मालवाहतूक गाड्यांची सुरुवात होऊ शकत नाहीये, कारण निधीची मोठी कमतरता आहे. तर देशाच्या इतर भागात रेल्वेला केंद्र सरकारकडून मोठे अर्थसहाय्य मिळते, तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड हे स्वतंत्र कॉर्पोरेशन असल्यामुळे ते या सहाय्यापासून वंचित राहिले आहे, असं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. रेल्वेच्या केंद्रीय अर्थसंकल्पात स्थान मिळवण्यासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं आवश्यक आहे. विलिनीकरण झाल्यास रेल्वे ट्रॅकचे दुहेरीकरण, तिहेरीकरण, दरड कोसळण्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी उपाययोजना, तसंच सर्व रेल्वे स्थानकावर पुरेशा उंचीचे फलाट, फलाटावरील शेड, पूल, तसंच कोचिंग डेपो, तसंच लोकोशेड टर्मिनस यांसारख्या पायाभूत सुविधा तसंच भरीव निधी देखील उपलब्ध होईल. विलिनीकरण झाल्यास रेल्वेच्या कमी दरात प्रवाशांना तिकीट देखील उपलब्ध होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यास मंजुरी दिली आहे. तर केरळ, कर्नाटक आणि गोवा यांनी यापूर्वी या निर्णयाला संमती दिली आहे. महाराष्ट्राने फक्त एकच विनंती केली की या ऐतिहासिक ब्रँडचं नाव कोकण रेल्वे कायम राहावं आणि केंद्र सरकारने देखील ते मान्य केलं आहे. केंद्र सरकारला मी विनंती करतो की या विलिनीकरणाच्या प्रक्रियेला लवकरात लवकर गती दिली जावी आणि गेल्या तीन दशकांपासून दर्जा व संसाधने या गोष्टींची कोकण रेल्वे जी हक्कदार आहे ती तिला मिळायलाच हवी, अशी अपेक्षा शेवटी खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.